आणि दुसरा प्रश्न असा आहे, Sharad Pawar च म्हणाले की मी गेल्या 25 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेत लक्षच देत नाही, ज्या काही आघाड्या युत्या होतात त्या स्थानिक लेवलला होतात, म्हणजे तुमच्या सर्वोच्च नेत्याचा आदेश असताना तुम्ही का नाराजी होता?
मला राज्यातल्या बाकीच्या कुठल्या कार्यकर्त्यांचं माहिती नाही, पण पुणे शहराचा अध्यक्ष नात्याने, मागच्या काळात महापौर या नात्याने मला आदरणीय श्रद्धेय पवार साहेबांचं प्रचंड प्रेम मिळालं. पवार साहेबांच्या बरोबर मला 1 to 1 सारख्या चर्चा करता आल्या. मागच्या 2.5 महिन्यामध्ये साहेबांबरोबर माझ्या, आदरणीय पवार साहेबांच्याबरोबर माझ्या 4 वेळा चर्चा आल्यात. किंबहुना साहेबांनीच मला महाविकास आघाडीची तुमची चर्चा कुठवर आली अशा प्रकारची विचारणा केलेली आहे. त्याच्यामुळं पवार साहेबांनी कुठे आम्हाला त्या राष्ट्रवादीबरोबर घरोबा करा अशा प्रकारचा कुठलाही आदेश दिलेला नाही. भाजपला त्या ठिकाणी थांबवण्याकरता इतर ज्या काय आघाड्या चालल्यात, काही ठिकाणी वसई विरारमध्ये त्या ठिकाणी बहुजन विकास आघाडी आहे, अशा ठिकाणच्या त्या तिथल्या आघाड्या होऊ शकतात. पुणे शहरात मात्र तशी परिस्थिती नाही. पुणे शहरामध्ये त्या राष्ट्रवादीचा आमचा थेट सामना झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये ज्या कार्यकर्त्यांनी सन्माननीय सुप्रियाताईंसाठी, सन्माननीय डॉक्टर अमोल कोल्हेंसाठी, बापूसाहेब पठारे यांच्यासाठी जे कष्ट घेतलेले आहेत त्या कष्टाचं पाणी होणार नाही याची काळजी आम्ही नक्की घेऊ.
कोण आग्रही आहे? दादा, कोण आग्रही आहे?
असा एक एवढा मोठ्या पक्षामध्ये एका दुसरं कोणतरी माणूस आग्रही राहू शकतं.
दादा,
त्यांचा आग्रह म्हणजे पक्षाची भूमिका नाही, त्याच्यामुळे असं कोणीतरी आग्रह जरी केला असेल तरी माझे पक्ष नेतृत्व अशा प्रकारचा चुकीचा निर्णय घेणार नाही याचा मला ठाम विश्वास.
Ajit Pawar यांची राष्ट्रवादी आग्रही आहे का तुमच्यासोबत?
ते बघा,
तुमच्या म्हणण्याचा रोख असा आहे का मग ते यायला तयार आहे?
नाही आता मला सन्माननीय अजितदादांचं मला माहिती नाही, पण त्यांचे जे काय दुसऱ्या तिसऱ्या फळीतले स्थानिक कार्यकर्ते असतील ते मे बी नाही का आमच्यामध्ये एखाद्या कुठला कोणातरी कॉन्टॅक्ट करत असतील, पण त्याचा अर्थ आमच्या पक्षाने अधिकृत अशा प्रकारचा कुणाला दूत म्हणून पाठवलेलं नाही. एखाद्याला स्वतःला बरं वाटावं आणि दादाला बरं वाटावं म्हणून अशी भूमिका बजवायची असेल तर ती राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या पुणे युनिटची अधिकृत भूमिका नव्हती, नाही आणि नसेल.
दादा, आजच्या आपल्या मुलाखतीनंतर असे चर्चा उडवली जाते की दादा आता Congress च्या वाटेवर आहे, मग असं सगळं सुरू झालं.
मी पुन्हा एकदा सांगतो की पवार साहेबांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ता, उद्या माझा राजकारण थांबण्याचा जर निर्णय झाला तर मी कुठलाही पक्ष जॉईन करणार नाही, सत्ताधारी पण नाही, विरोधी सुद्धा नाही. ज्यावेळेस मला माझा अंतर्मन सांगेल की आता होय राजकारण थोडी स्वच्छता झाली, आपण परत राजकारण सक्रिय व्हायला पाहिजे, त्यावेळेस मी मात्र परत एकदा निर्णय घेईन. आणि अगदी असं वाटतं की माझ्याच वानवडीकरांनी सांगितलं की बाबा तुला निवडणुकीसाठी निर्णय घ्यावा लागेल, त्यावेळेस मी योग्य तो निर्णय नक्की घेईन. पण कुठल्याही दुसऱ्या पक्षात पवार साहेबांना सोडून जायचंच असं तर 2023ला तिकडे दादांबरोबर गेलो असतो. पवार साहेबांसाठी आयुष्यात पाहिजे ती किंमत मोजण्याची प्रशांत जगतापची तयारी आहे.
पक्ष लढायची तयारी आहे का तुमची? आता तुम्ही म्हणता की
माझा पक्ष या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून नक्की पुणे शहरात आता निवडणूक लढवेल याच्यावर मला ठाम विश्वास आहे. कारण की पुणे शहर एक वेगळ्या विचाराचं शहर आहे. त्याचबरोबर पुणे शहरातल्या नागरिकांनी महायुतीचा गोंधळलेला भोंगळ भ्रष्टाचारी कारभार पाहिलेला आहे. त्याच्यामुळे निश्चित पुणेकर या ठिकाणी महायुतीच्या बाजून जाणार नाही आणि महायुतीतल्या एखाद्या पक्षावर आमची जर चुकून आघाडी जर झाली तर मात्र या ठिकाणी पुणेकर आम्हाला आपटवल्याशिवाय राहणार नाहीत असं माझं थेट सांगणं आहे.
तुम्ही कोणती भूमिका शरद पवारांना सांगितले का दादा?
कालपासून काही तुम्हाला पक्ष नेतृत्वाकडनं काही बोलणं काही?
बिलकुल नाही. माझ्या पक्ष नेतृत्वाचा माझ्यावर विश्वास आहे. आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय सुप्रिया असतील, आमचे या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब असतील, यांचा माझ्यावर प्रचंड विश्वास आहे. माझे काय चुकलं असेल ते नक्की ते माझे कान धरतील, पण त्यांना माहिती आहे प्रशांत जगताप पुरोगामी चळवळ आणि ज्या कार्यकर्त्यांनी वाईट काळात आपली इमानीद्वारे साथ दिली त्यांच्या भल्याकरता, त्यांच्या एकूण पुढच्या करिअर करता ह्या ठिकाणी संघर्ष करतोय, हे माझ्या नेतृत्वाला नक्की माहिती आहे.
तुमच्या हितचिंतकांनी थेट वरिष्ठ.